जमतं का? जमतं.
Welcome back.
आता आपण निघालोय रिलायन्स स्मार्टला. चला तर मग भेटूया तिथे. गाडीवर सुद्धा आधूची मस्ती चालूच असते आणि त्यात स्मार्ट बाजारला जातो म्हणजे खूप मस्ती. का बरं तो एवढा एक्सायटेड असतो ते पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे एंडला समजेल. पटपट ढकल जोरात. जोर केवढा आहे त्याचा. गाडी गेली तुझी. ए हळूहळू. काय काय
Jumping jumping
हा jumping Japan म्हणून तुला इथं यायला आवडतंय ना?
हा.
<laughs> का बरं आवडतंय?
Jumping
jumping जपांग असतंय म्हणून ना.
हा.
खूप हुशार आहे येडं आमचं. आता ते खेळतो.
हा.
ये बाहेर.
हे पूर्ण अशी करावं लागेल.
डायरेक्ट
करू का?
नको नको, सरळ ये. अय अय आ?
कसं आलं ना मी?
सरळ सरळ. आगाव. आ आगाव झालास? जमतं का? जमतं. <laughs> कर अजून एकदा. थांबते, दादा करतोय मग. येतं का तुला? ओ मस्त, सुपर.
छान आहे.
क्यूट आहे पण.
मला
सगळं क्यूटच असतं ते.
माझं आहे.
माझं हे लगेच.
तुम्हाला वेगळं घ्या, माझं आहे.
ते पण क्यूट आहे एकदम. हे क्यूट आहे बघ.
तुम्ही हे घ्या बस.
350ला आहे बघ हे बघ.
ते पण तेवढंच आहे.
हां, नाही, हे 400ला आहे, हे 350ला आहे.
हे पण घेऊ.
पण ते छान आहे.
हे पण घ्यायचं.
ते क्यूट आहे.
हे पण घ्यायचं.
काय चालू आहे?
गोल गोल फिरवणं गाडीला.
चला. चल.
नाही, नाही, नाही.
ए, पुढं बघ पुढं. आगाव कसं व्हायचं तुझं? आता आपली शॉपिंग झाली आहे.
तुम्हाला नाही मग काय बोलली?
आता आपली शॉपिंग झाली, आता आपण निघू घरी. ओके, पण पाऊस पडतोय ना थोडं थोडं.
नाही, घेऊन येऊ त्यांच्याकडून.
काय?
त्यांच्याकडून घेऊन येऊ लगे.
हा, जिम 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 पाऊस पडतोय ना.
आता घेऊन येऊ लगे.
त्यानंतर घरी आलो डायरेक्ट, कारण खूप जोरात पाऊस लागला आम्हाला, म्हणून काही शूट करू शकलो नाही आम्ही मधला. आणि घरी आला तो आणि झोपून गेला, थकला होता त्यामुळे. चला तर उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूयात. Good night.